नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळीभात बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे पुढील प्रमाण घेतलेलं आहे. इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा 1 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. त्याचं माप हा नारळाचा, ओल्या नारळाचा चव आहे, हा पण मी 1 वाटीच घेतलेला आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे. इथे थोडे काजू बदामाचे काप आहेत आणि आपण फोडणीसाठी 2 वेलदोडे, 4 लवंगा, 4 मिरी आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडं केसर घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हा मी तांदूळ अर्धा तास भिजवून असा नितळत ठेवलेला होता. हा तांदूळ भिजवून अर्धा तास झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहे. आता आपण हे फोडणीमध्ये हे मसाले घालणार आहोत. आता हे मसाले थोडे परतून झालेले आहेत. आपण याच्यामध्ये हे काजू बदामाचे काप पण घालू. हा नारळाचा चव याच्यामध्ये घालून थोडासा भाजून घेऊ. तुपावरती थोडासा परतून घेणार आहोत आपण. आता 1 ते 2 मिनिट आपण हा नारळाचा चव परतून घेतलेला आहे. आता आपण हे भिजवलेले तांदूळ याच्यामध्ये घालून एक 2 ते 3 मिनिट हलके भाजून घेणार आहोत. आपण इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. इथे आपण तांदळाच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी इथं गरम गरम पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण एक 4 ते 5 मिनिट आपण असं झाकून हा भात थोडासा शिजवून घेणार आहोत. आता मी हा भात 4 ते 5 मिनिट शिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा भात शिजलेला आहे. एकदम पूर्ण शिजलेला नाही आहे, 60 ते 70% भात आपला शिजलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर मी याच्यामध्ये घालणार आहे आणि हे एकजीव करून घेऊ आपण. तसं याच्यामध्ये ही वेलची पूड पण घालून घेऊ.
इथं केशर भिजवून ठेवलेलं होतं दुधामध्ये, ते पण घालू आपण याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी सुटणार आहे. एक 5 ते 7 मिनिट आपण याला असंच झाकून ठेवू. गॅस मिडियमच ठेवायचा. माझा तांदूळ जुना असल्यामुळं मला आणखीन 1 वाटी पाणी जास्त लागलं. मी आणखीन 1 वाटी पाणी जास्त घातलं याच्यामध्ये. एकूण 3 वाट्या पाणी लागलं मला. आता आपला भात तयार झालेला आहे, पूर्ण शिजलेला आहे, एकदम पूर्ण मोकळा मोकळा झालेला आहे भात हा. आपल्या भाताचे शीत पण मोडलेले नाहीत. अशा पद्धतीने आपण आज नारळी भात बघितला. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झाला आहे. हा भात शिजवायला फारसा वेळ लागत नाहीये. तांदूळ भिजवून घेतले की पटकन होतो भात हा. फक्त प्रमाण तेवढं व्यवस्थित घ्यावं लागतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.